SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अबब, सातपूरमध्ये चक्क 2 कोटी रुपयांची गाडी, सामान्य कुटुंबाने उंचवल्या असंख्याच्या भुवया. सविस्तर वृत्त असे: जिद्द, कष्ट आणि परिश्रम करण्याची हिंमत असल्यास मराठी माणूस यशाची उंच शिखरे गाठू शकतो. याचे उत्तम आणि आदर्श उदाहरण म्हणजे जाधव संकुल येथील आव्हाड कुटुंबीय होय. आव्हाड कुटुंबातील श्री सुधाकर आव्हाड, श्री दीपक आव्हाड, श्री संदीप आव्हाड आणि वसंत आव्हाड यांनी तब्बल 2 कोटी रुपयांची मर्सडीज बेंझ ही फोर व्हीलर गाडी घेतली आहे. आव्हाड कुटुंबियांनी ही गाडी घेऊन सातपूर विभागामध्ये विक्रम केला आहे. सुखदुःखात प्रत्येकाच्या धावून जाणारे आव्हाड कुटुंबीय हे सर्व परिचित आहे. सुधाकर आव्हाड यांनी आपल्या तीनही मुलांना उच्च शिक्षित देऊन समाजामध्ये आदर्श निर्माण करण्याची आणि समाजाप्रती चांगला विचार करण्याची शिकवण दिली. सातपूर अंबड लिंक रोडवरील गरवारे येथील मर्सडीज बेंझच्या शोरूममधून आव्हाड कुटुंबियांनी आपल्या स्वप्नातील ही चारचाकी गाडी घेत आपले स्वप्न पूर्ण केले व ही गाडी आपल्या निवासस्थानी आणली. ही गाडी अत्याधुनिक आणि सर्व सुविधामुक्त अशी गाडी आहे. यावेळी उद्योजक सुधाकर आव्हाड, पत्नी सीताबाई आव्हाड, त्यांचे पुत्र दीपक आव्हाड, संदीप आव्हाड, पत्रकार वसंत आव्हाड, शरद कातकाडे, CA Omkar Katkade, Vaibhav Katkade, Sunanda Katkade, Savita Awhad, Manisha Awhad, Sheetal Awhad, Dattu Shelke, Gorakh Dhatrak, Krishna Shelke, Waliba Kedar, Sachin Sonawane, Rahul Shirsat, advocate Mahesh Gongane, Vaibhav Ghuge, Arun Ghuge, Gaurav Patil, Mahesh Jagdale यांसह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.